व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे मी महाराणा प्रताप जयंती उत्सव व्याख्यानमाळाकडनं खूप खूप स्वागत. अ, तुम्ही आम्हाला तुमचा मूल्यवान वेळ देण्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. कार्यक्रमाची पुढची वाटचालासाठी मी अ, सर्व उपस्थितांना विनंती करते की दीप प्रज्वलनासाठी आणि प्रतिमा पूजनसाठी आपण जावे.
सगळ्यांना नमस्कार. नमस्कार. वीर शिरोमणी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप जयंती उत्सव निमित्त सन दोन हजारपासून आपल्या नाशिक शहरामध्ये व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येते. स सर्व सामाजिक संस्था व विविध मंडळे यांच्या वतीने व्याख्यानमाला सन बारापासून आयोजित करण्यात येत आहे. या वर्षाचे व्याख्यानमाला तेराव्या वर्षात पदार्पण करीत आहे. व्याख्यानमालेस कालपासून सुरुवात करण्यात आली असून ही आपली तीन दिवसीय व्याख्यानमाला आहे. आजच्या या व्याख्यानमालेचे विचार पुष्प अडतीसमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्याख्यानमालेसाठी प्रमुख व्यक्ती म्हणून सुपरिचित असलेले आपले त्र्यंबकेश्वरचे हरिभक्त परायण शिवभक्त सन्माननीय जिभाऊ हरिभाऊ पाटील गुरुजी आपले विचार व्यक्त करणार आहेत. तरी सर्वांनी त्यांच्या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. तसेच आजच्या अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार देवरे सर, भारतीय प्रशासन सेवा आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र राज्य, ट्रॅफिकमुळे थोड्या अडचण आल्यामुळे थोडे लेट येत आहे, तर त्यांची परवानगी घेऊन आपण कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आलेली आहे. कालच पहिल्या दिवसाचे माननीय लेफ्ट कर्नल गोडबोले मॅडम यांनी शिक्षणाधिकारी school of art Deolali camp यांनी प्रथम दिवसाचे व्याख्यान आदर्श नागरिक आणि राष्ट्र निर्माण या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. अतिशय सुंदर असे राष्ट्राबद्दलचे विचार आपणास ऐकावयास मिळाले. आपण आदर्श नागरिक स्वतःला घडवू शकलो तरच आपले कुटुंब, समाज व्यवस्था व आपले राष्ट्र देखील नक्कीच चांगल्या प्रकारे विकसित होईल. आपण आदर्श नागरिक केव्हा होऊ? जर आपण राज्यघटनेत नमूद केल्याप्रमाणे फंडामेंटल ड्युटीज फॉलो केल्या, असे त्यांच्या काल व्याख्यानात त्यांनी समजून सांगितलं सगळ्यांना. आपल्याला फंडामेंटल राईट्स तर माहिती आहेत, पण फंडामेंटल ड्युटीज आपल्याला माहीत नाही किंवा आपण जाणूनपूर्वक दुर्लक्ष करतो फंडामेंटल ड्युटीजकडे, असे त्यांच्या कालच्या बोलण्यात आलं. आणि उद्या दिनांक आठ सहा रोजी प्रमुख वक्ते म्हणून श्री नितीन पाटील, संस्थापक उत्तुंग भरारी ट्रेनिंग अकॅडमी, हे सकारात्मक दृष्टिकोनाची अद्भुत शक्ती या विषयावर आपले विचार प्रकट करणार आहेत. आणि त्यासाठी अध्यक्षस्थानी माननीय डॉक्टर पुंडलिक देवरे, माजी अधिष्ठाता उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ हे असणार आहेत. या व्याख्यानमालेसाठी आपल्या विविध संस्था यांनी बहुमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचे सगळे पदाधिकारी यांचे मी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो.
नाही.
सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाट आपल्या प्रमुख वक्त्यांचं स्वागत करावे. Thank you sir, thank you so much. मी जयंतीचे अध्यक्ष अ, श्री मनीष गिरासे सर यांना विनंती करते की त्यांनी किशोर राठी सर अ, यांचे स्वागत करावे.
नारायण पाटील साहेब.
मी सुनील पवार सरांना कोणाचं?
नमस्कार करतो सर्वांना. आज खूप सुंदर असा दिवस आणि निमाच्या आमच्या या हॉलमध्ये संतांचे पाय, त्याबरोबर विविध संस्थांचे अधि अध्यक्षांचे आणि संस्था प्रमुखांचे पाय हे आमच्या निमा या संस्थेला लागले. आज एकादशीचा दिवस आणि संतांचं प्रवचन व्याख्यान रूपाने आपल्याला जे काही पुष्पगुच्छ मिळतं आहे हे अतिशय सुंदर असं त्यांचं कार्य असलेले भाऊ पाटील सर आणि इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर. राणा प्रताप तसे राजस्थानमधले एक दुसरे शिवाजीराजेच आणि त्या त्यांचे स्वाभिमान जपणारे एक वेगळं अस्तित्व भारतासारख्या आपल्या देशाला लाभलं. त्यामुळेच राजस्थानमधून जे त्यांनी कार्य करत करत आणि आपल्या सर्वांच्या मनात बिंबवले गेलं. मी सुद्धा राठी जरी म्हटलं तर आम्ही राजस्थानमधून आमचे पूर्वज जवळजवळ शंभर दीडशे वर्षापूर्वी महाराष्ट्रात येऊन बसले आणि महाराष्ट्राने आम्हाला ए एकत्र करून घेतलं आणि आम्ही पण या समाजाबरोबर बांधले गेलेलो आहोत. आणि जर आता युवा पिढी जर म्हटली आणि आम्ही कारखानदार जर म्हटलो तर सर्वांना जोपर्यंत नैतिकता समजत नाही, शब्दाचं पालन आणि तंतोतंत त्याचं कार्यामध्ये रूपांतर केलं तर शब्दाला महत्त्व होतं पहिले. शब्द कोणीही जर वापरला आणि त्यांनी सांगितलं का मी या दिवसात एवढ्या वेळानंतर तुम्हाला आर्थिक मदत करेल किंवा कोणची वस्तू देऊ शकेल, तर नीतिमत्तेमध्ये शब्दाला महत्त्व पकडलं जातो. त्याबरोबर संस्कारांना महत्त्व होतं. संस्कार तर जर म्हटले तर आईवडिलांपासून सुरुवात होते आणि गुरुजनांपासून त्याचा शेवट होतो.
परंतु आताचा नवीन जो काळ झालेला आहे त्यात संस्काराचा अजून एक भाग टप्पा बदलले गेला. पहिला फक्त एक अठरा वर्षाच्या विद्यार्थ्यांपर्यंतच शिक्षणाचा पाठबळ आणि मार्गदर्शन व्हायचं आहे, गुरुकुलात व्हायचं, कारण पाच वर्षानंतर त्यांना गुरुकुलात पाठवले जायचं आणि अठरा वर्षापर्यंत त्यांना संस्कार आणि वेगवेगळ्या विषयाचं मार्गदर्शन घडायचं. आणि हा सुयोग निमाच्या या आमच्या हॉलमध्ये भाऊ पाटलांच्या स्वरूपामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होतो आहे, याचा खूप खूप मनापासून मला अभिमान वाटतो. आणि आपण सर्वांनी या पुष्पगुच्छाचा मनापासून स्वीकार करावा आणि आपल्या नवीन येणाऱ्या पिढींमध्ये ते संस्कार कसे जतन करता येतील याचा प्रयत्न करावा. एवढे बोलून माझे म्हणजे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हबप शिवभक्त भाऊ पाटील सरांचं छोटंसं असं इंट्रोडक्शन देते. याचं कारण असं मी म्हणते की जेव्हा मला मामांनी वगैरे त्यांचा बायोडेटा पाठवला, बायोडेटा नाही म्हणता येणार, प्रोफाईल म्हणता येईल आमच्या शब्दांमध्ये, तेव्हा एकशे पंचेचाळीस पानांचा तो होता. आणि मला प्रश्न पडला की मी एकशे पंचेचाळीस पानं कशी कशी मांडू, माझं वय पण तेवढं नाही आहे आणि माझी स्टॅच्युअर पण तेवढं नाही आहे की मी त्यांच्याबद्दल बोलेल. पण मी थोडक्यात सांगू इच्छिते. शिवभक्त त्र्यंबक पाटील सर हे पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे पन्नासमध्ये त्र्यंबक या त्र्यंबकेश्वर ह्या गावात त्यांचा जन्म झाला. ते सध्या विश्वस्त आहे जनार्दन स्वामी समर्थ संस्थान या महाराष्ट्र राज्याच्या संस्थाचे. ते एकोणीसशे पंच्याहत्तरपासून धर्मकार्याचे प्रवचनाबरोबर कीर्तनातून समाजकार्य आणि समाज प्रबोधनाचे काम करत आहे. त्यांचा त्यांच्याबद्दल वाचत असताना आपले सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं खूप सुंदर वाक्य मला इथे म्हणावंसं वाटतं. ते म्हणतात की प्रवचन आणि सत्संग हे धार्मिक आणि सामाजिक जीवनात अत्यंत महत्त्वाचे असते आणि आताच्या परिस्थितीमध्ये तर त्याचं ते महत्त्व खूप वाढलं आहे. या दोन साधनांद्वारे समाज प्रबोधनाची प्रक्रिया सुलभ आणि प्रभावी बनवणारे जे वक्ते आहेत ते म्हणजे आज आपले मुख्य व्याख्यानकारक भाऊ पाटील सर. तर कृपया त्यांच्यासाठी खूप खूप टाळ्या असू देत. सरांचं कार्य असं म्हणायचं झालं की त्यांनी खूप पुस्तके आणि त्यांना खूप अवॉर्ड्स पण मिळाले आहेत. त्यांचे काही प्रकाशित पुस्तकांची नावं मी सांगू इच्छिते आणि आपण ते लिहून घ्यावेत आणि आवर्जून वाचावे असं मी म्हणेल.
दिव्यत्वाचे दर्शन हे स्वामी जनार्दन असं पुस्तक आहे. जनार्दन स्वामी यांचे जीवनचरित्र हे त्यांनी लिहिलेले आहे. जनार्दन स्वामीची आरती संग्रह आणि भजन संग्रह हेही आपल्याला त्यांनी लिहिलेले असे पुस्तकं मिळतात. त्यांना मिळालेल्या पुरस्कारांमधले काही नामांकित पुरस्कार मी सांगू इच्छिते. राष्ट्रपतीद्वारे शंकरदयाल शर्मा यांच्या हस्ते गौरव पुरस्कार त्यांना मिळाला आहे. त्र्यंबक नगर परिषदेच्या द्वारे त्र्यंबक भूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. माजी मंत्री बाळासाहेब पवार यांच्या हस्ते उत्तम प्रवचनकारक पुरस्कार त्यांना मिळाला आहे. आळंदी पंढरपूर येथे संत ज्ञानेश्वर माऊली संस्था येथे मंदिरात संस्थातर्फे मानाच्या माऊलीचा महासंस्थांचा गौण गुणगौरव पुरस्कार त्यांना मिळाला आहे. आणि ही लिस्ट संपतच नाही आहे. तर आपल्याला असे वक्ते आज लाभले याचा मला खूप खूप आनंद आणि आभार वाटतो. मी आपल्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सी जी पाटील सर यांना विनंती करते की त्यांनी आपले मुख्य वक्ते यांचं हार टाकून त्यांचे स्वागत करावे आणि त्यांचे आभार मानावे. सर्वांनी टाळ्यांनी स्वागत करावे.
सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. चांगली माणसं चांगल्या निमित्तानं चांगल्या कार्यक्रम कार्यक्रमाचं कसं आयोजन करतात याचं चांगलं दर्शन ज्यांना घ्यायचं त्यांनी आज इथं आलं पाहिजे होतं. उत्कृष्ट नियोजन, समायोजन सामर्थ्य, उत्कृष्ट आसन व्यवस्था, साऊंड सिस्टीमपासून तर सूत्रसंचलनापर्यंत असा हा कार्यक्रम निमित्त आपल्या सर्वांना माहीत आहे. राणा प्रताप यांच्या जयंतीच्या औचित्यानं या व्याख्यानमालेचं इथं आयोजन केलं आहे आणि दुसऱ्या दिवसाचं व्याख्यान देण्यासाठी निमंत्रित केलं गेलं, त्याप्रमाणे आलो. आशुतोष महामृत्युंजय भूतनाथ भवानीपती भोलेनाथ भगवान त्र्यंबक राजाच्या नगरीत माझा जन्म, वास्तव्य, शिक्षण, सेवा, साधना आणि जे काय असेल ते, ज्या भगवान शंकराने जगाच्या कल्याणासाठी जगाला अमृत मिळावं म्हणून स्वतः हलाहल विष प्राशन केलं. मला वाटतं जगात एवढा मोठा सुसंस्कार, संस्कार दर्शन कुठे मिळेल या असं वाटत नाही. भगवान शंकरांच्या या नगरीमधून आलोय आणि उद्योग भवनामध्ये व्याख्यानासारख्या बडबडीला उद्योग म्हणून जाहीर करण्याचा या मोठ्या मनाच्या माणसांनी जो आयोजनाचा भाग केला आहे, मला यांची फारशी नावं माहीत नाही, यांची शिक्षण, यांचा अनुभव, यांच्या पदव्या, यांची पदं, मी एवढंच म्हणेन की खूप छान, खूप छान, मोठी माणसं आहेत सगळी. पण एवढ्या मोठ्या कार्यक्रमात, एवढ्या मोठ्या निमित्ताला व्याख्यान मालेसाठी मला का निवडलं हे अजून मला कोड आहे. कारण तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं निमामध्ये माझा शिपाई म्हणून सुद्धा अर्ज स्वीकारला नसता. खरं सांगतो, मी सामान्य माणूस आहे. आणि मुख्य अतिथी, मुख्य व्याख्यान वगैरे, आणि त्याच्यात भाऊ पाटील, विनायकदादा पाटील वनाधिपती जे होऊन गेले महाराष्ट्रातले, आपल्या नाशिकचे भूमिपुत्र, जे वनमंत्री होते, ते नेहमी सांगायचे महाराष्ट्रांच्या महाराष्ट्रातल्या पाटलांचा फक्त ऊसच गोड असतो, बाकी काहीच गोड नसतं. ते व्याख्यान गोड असेल असं कसं तुम्ही धाडस केलं बोलायचं. मग त्यातही आधी गोडबोले मॅडम गोड बोलून गेल्यावर मला बोलवलं, म्हणजे आधी साखर खाल्ली आणि मग चहा प्यायला लावला तो फिक्काच लागणार. मला मोठं आश्चर्य वाटतं की कसली कसोटी घेताय तुम्ही माझी. हरकत नाही, तुमचे विश्वास आहे, तुमची श्रद्धा आहे, माझं जे काही समर्पण, जे प्रत्यर्पण असेल राष्ट्राप्रती, राष्ट्रकार्य, रामकार्य, सामाजिक, सांस्कृतिक, किंबहुना भारतानं जगाला जी दृष्टी दिली आहे, हे विश्वच माझे घर. त्यामुळे एका समाजापुरतं, एका गावापुरतं, एका कार्यापुरतं आपण बोलत नाहीये. विश्वबंधुत्वाची हाक फक्त भारतच देऊ शकतो. आम्हाला अशी संगत मिळू दे, अशी साथ मिळू दे, अशी सेवा मिळू दे, अशी सद्बुद्धी मिळू दे की सुसंस्कार आम्हाला प्राप्त होतील आणि उरलेलं आयुष्य तरी यथार्थतेनं, कृतार्थतेनं, धन्यतेनं तृप्तीचा परमानंद मिळवून देईल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय जनार्दन, जय श्रीराम, जय श्रीराम.
विचारांचा वेग आणि जीवनाचा सार असा हे सर्व काही या एक तासाच्या व्याख्यानामधनं मला तरी मिळालं आहे. प्रत्येक प्रत्येक एक्झाम्पलमध्ये अंगावरती शारे आले आहेत, प्रत्येक एक्झाम्पलमध्ये जीवनाचा सार मिळाला आहे. आणि मला असं वाटतं की पुस्तकं वाचण्यापेक्षा सरांचे लेक्चर जरी ऐकले तरी खूप संस्कार आपल्यावरती होतील आणि जीवन जीवन कसं जगायचं हे नक्कीच आपल्याला कळेल. तर धन्यवाद सर, तुमचे खूप खूप आभार की तुम तुमचे विचार आम्हाला लाभले.
सांगितलं का नाही?
संस्थेमार्फत आपण देऊया. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाय.
आज आपले हे व्याख्यान ज्या स्थळावर होत आहे हे खरं Nashik industries manufacture association Padmashri Babubhai Rathi, आपण नक्कीच उल्लेख केला की मला का बोलवलं म्हणून असं, तर ही मंत्रभूमी नाशिक होती आणि बाबूभाई राठींनी हिला तंत्रभूमीमध्ये तिचं रूपांतर झालं. परंतु किती तंत्र आलं तरी मंत्र आपण विसरू शकत नाही. येत्या दीड दोन वर्षात जो कुंभमेळा हा नाशिकला होत आहे, पूर्ण जगाचं लक्ष आहे आणि महाराष्ट्र पूर्ण त्यांच्या स्वागतासाठी तयार आहे. आणि आपल्यासारखे संत महंत यांचे विचार जोपर्यंत ह्या नाशिककरांपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण त्यांचं स्वागत किंवा जे आता प्रयागराजला आपण पाहिलं तो कुठलीही दुर्घटना न होता आपण एक नम्रपणे ह्या सर्व येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करू शकू. आणि ती आपण जी आपल्यातली क्षमता आहे, आपल्यातले संस्कार आहेत आणि आपण नाशिककर हे काय आपलं कर्तव्य आहे हे नक्कीच आम्हाला आपल्या मार्गदर्शनातनं कळलंय. खरंच आम्ही मार्गक्रमण करत असताना उद्योजकांकडनं बऱ्याच चुका होतात. म्हणजे जेव्हा जेव्हा गोदावरी मातेचा विषय येतो त्यावेळेला पहिला बॉल हा उद्योजकांकडे फेकला जातो आणि त्यानंतर महापालिकेकडे फेकला जातो. परंतु आता माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की आपल्या गोदावरी स्वच्छतेचं ह्या दीड वर्षातलं पूर्ण संकल्प आहे. आपण सर्वांचे विविध उपक्रम आपण व विविध सामाजिक संस्थांमार्फत मानणारच आहोत. आपण देखील आपल्या महाराणा प्रताप जे मंडळ असतील, समिती असेल यांच्यामार्फत देखील ह्या सामाजिक उपक्रमांमध्ये सामील होणार आहोत. आपले खरोखर खूप ह्या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. खरं तर कैलास पाटील हे आमच्याबरोबर ह्या ठिकाणी सहकारी आहेत आणि त्या माध्यमातून आम्हाला माहीत होतं आपण मागच्याच आठवड्यात पूर्ण आठवडाभर पारोड्याला होते, जो आमचा खरं तर मूळ गावाकडचा भाग आहे. आणि प्रत्येक गावागावात आपलं हे कार्य आणि आठ दिवस सप्ताह असेल, पंधरवाडा असेल, महिना असेल, त्यामुळे हा एक तासात तुम्ही आम्हाला दोन तीन वेळा विचारलं की मी थांबायला पाहिजे का, तर आम्हाला तर कंटिन्युअस हे ऐकायला पाहिजे असं आवडतं. आणि आम्ही जे कार्य करतो हे चांगलं आहे याची पावती आम्हाला कोण देणार, तर आपण सुरुवातीलाच म्हटलं की अशा व्याख्यानमाला ह्या चालल्या पाहिजे आणि त्या चालू ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. परंतु आमच्याकडनंही काही चुका होतात, पण हे समाज बांधव जसं आपण मान्य अध्यक्षांसाठी एक तास वाट पाहिली, परंतु पुणे नाशिकची ट्रॅफिक माहिती ते येऊ शकले नाही, पोहोचू शकले नाही, परंतु त्यांची शुभेच्छा देण्यासाठी खाली अधिकारी वर्ग सर्व आला की साहेबांची खूप इच्छा होती, परंतु तरी नम्रपणे ह्या सर्व समाज बांधवांनी, ह्या महाराणा प्रेमींनी जो काही वेट केला त्यांच्यासाठी आपण थांबलो, तर खरोखर हे देखील संस्काराचाच एक भाग आहे.
मी आलेल्या आजच्या आपल्या व्याख्यानासाठी मार्गदर्शन करणाऱ्या शिवभक्त भाऊ पाटील यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी वंदन करून आपल्या ह्या मोलाचे मार्गदर्शनाचे संस्काराचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि नक्कीच हा राजपूत समाज आपल्या दिलेल्या संस्कारांवर चालण्याचा नक्कीच मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न नाही करणार तर त्याचा प्रचार प्रसार देखील करेल. त्याचबरोबर आपणास आजच्या कार्यक्रमास लाभलेले आमचे उपाध्यक्ष आणि ॲडव्हान्स एन्झाईम लिमिटेडचे संचालक श्रीयुत किशोरजी राठी साहेब यांचे देखील आम्ही या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे निमाचे माजी सहकारी व आपल्या राजपूत समाजाच्या उन्नती मंडळाचे माजी अध्यक्ष, जयंती माजी अध्यक्ष नारायणजी पाटील साहेब यांचे देखील या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून आल्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो. महाराणा प्रताप भवन जे मोरवाडीमध्ये आहे आणि त्या उन्नती मंडळाचे अध्यक्ष जयदीपजी पवार जे आपल्या व्याख्यानमालेचेही माजी अध्यक्ष आहेत, त्यामुळे ते व्यासपीठावर यायला नकार देत होते, परंतु अध्यक्ष नात्याने आपण त्यांना बोलवलं, त्यांचे देखील आभार. योगेश योगेंद्रजी राजपूत बौद्ध मंडळाचे अध्यक्ष त्यांचे देखील या ठिकाणी आभार. खरं जयंतीची जबाबदारी बौद्ध मंडळाकडे होती आणि अतिशय समर्थपणे मणीजी गिरासे आणि योगेश मामा आणि आपण सर्वांच्या साथीने ती जयंती आपण चांगल्या प्रकारे पार पाडू शकलो. आपले पण ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. राजेंद्रजी खैरनार साहेब जे उद्योजक, आम्ही प्रत्येक वर्षी गणपती पूजनाच्या वेळेला त्यांच्या घरी जातो आणि त्याचबरोबर आपल्या कुठल्याही उपक्रमांना ते मदत करत असता. त्यांचे चार पाच युनिट इंडस्ट्रीमध्ये आहे, अतिशय नावलौकिक त्यांच्या ह्या उद्योग समूहाचा आहे, प्रिंटिंगमध्ये इंडस्ट्रियल काम करतात. माझे अनेक सहकारी आहेत, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, परंतु आपण सर्व ह्या गेल्या बारा तेरा वर्षापासनं व्याख्यानमालेसाठी येणारे अनेक जे परिवार मी पाहतो, सत्तर ऐंशी टक्के तेच परिवार आहेत की ज्यांच्यामुळे आम्हाला एवढा एक कुंभाचा जो पिरियड असतो तर तेवढे बारा तेरा वर्ष हे कॅरी करणं शक्य झालं आणि यापुढेही ते होईल अशी जबाबदारी यांच्या उपस्थितीमुळे वाटते. या सर्व आलेल्या उपस्थितांचं आणि खास करून महिला वर्गाचं.
आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.